नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे धुळे. आवक आहे 1820 क्विंटल. किमान दर 200 रुपये, कमाल दर 1440 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे 1780 क्विंटल. किमान दर 450 रुपये, कमाल दर 1327 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती धाराशिव. आवक आहे 27 क्विंटल. किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती इंदापूर. आवक आहे 164 क्विंटल. किमान दर 200 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 800 रुपये. पुढील बाजार समिती पाथर्डी. आवक आहे 119 क्विंटल. किमान दर 200 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती भुसावळ. आवक आहे 34 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये.